महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील असेन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, ओ नाव त्याचं अफजल खान, जीता जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभानअल्लाह, कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्मित, त्याचं घोड दळ पायदळ, गौजा फाटा नाही बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीन खानाची सेना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. तिकडं निजाम, इकडं मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामती, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बांधला संगतीला, सय्यद बांधला त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरहा जिरान जी जी जी, जिरहा जिरान जी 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 जी. खानानं राजाला अलिंग दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानाला, खानाचा अभिमान मानाला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर वाजे झाला, खर खर वाजे झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान पडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिसवा ढकलाला, पोटामंदी पिसवा ढकलाला. वाघिणखाचा वारा केला, वाघिणखाचा वारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. त्याला गेला खानाचा कोंजा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.